Rashtravadi Congress विस्कटल्यानंतर चला संवाद साधूया असा कार्यक्रम घेऊन सुरेश लाड यांनी sharad pawar गटातच आम्ही एकनिष्ठतेने आहोत असा दावा ठोकला होता. तीन टर्म आमदार राहून राजकारणाचे प्रत्येक डावपेच जाणणारे सुरेश लाड हे दोन हजार एकोणीसमध्ये महेंद्र थोरवे यांच्या विरोधात अठरा हजारपेक्षा जास्त मतांनी पराभूत झाले आणि काही कालावधीसाठी राजकीय संन्यासात सुद्धा गेले. rashtravadi sharad pawar गटाला पक्षफुटीनंतर उतरती कळा लागली होती आणि दुसरीकडे ajit pawar गटाचा जोर झपाट्याने वाढत होता. भविष्यात आणखी अस्थिर राजकीय स्थिती नको म्हणून सुरेश लाड यांनी भाजपचा झेंडा हाती धरून एका नव्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. सुरेश लाड यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतरही अनेक दिवस त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर येणं टाळलं आणि अखेर त्यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन करून जनतेपर्यंत स्वतःचं म्हणणंसुद्धा मांडलं. अनेक दिवस पत्रकार बंधूंशी माझा संवाद झाला नाही, त्यामुळे आज माझं म्हणणं मांडण्यासाठी आपल्याला आमंत्रित केलंय असं त्यांनी स्पष्ट केलं. ही पत्रकार परिषद भाजपाची नसून वैयक्तिकरित्या माझी आहे. अनेक दिवस सुरू असलेलं राजकीय धुमशान मी आपल्यासमोर स्पष्ट करत आहे असंही सुरेश लाड म्हणाले. माझ्यावर विरोधकांकडून टीकांचे हल्ले होत असताना माझा एकही कार्यकर्ता माझी बाजू घेत पुढे आला नाही, त्यामुळे त्याचं दुःख माझ्या मनाला आजही आहे आणि मग त्या सर्व बाबींमुळे मी भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतला अशी भूमिका सुरेश लाड यांनी मांडली. सुरेश लाड यांना rashtravadi sharad pawar गटात राजकीय भविष्य दिसत नव्हतं, त्यामुळे त्यांच्या पाठीमागे असणाऱ्या कार्यकर्त्यांची कामे होण्यासाठी आणि एक वैचारिक राजकीय दिशा मिळण्यासाठी भाजपामध्ये जाणं त्यांना योग्य वाटलं. राजकारणाच्या समुद्रात सुरेश लाड बुडत होते, पण त्यांचा पाय आता rashtravadi सोडून भाजपामध्ये पडला आहे. त्यामुळे राजकारणाच्या ह्या लाटेत सुरेश लाड हे भाजपचा आधार घेऊन वर येतात की राजकीय समुद्रात बुडतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.